नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरतीसाठी टेस्ट सिरीज सुरू करणार आहोत. त्यापूर्वी आपण महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांची माहिती घेत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन जिल्ह्याची माहिती घेतली, आज घेणार आहोत तिसरा जिल्हा रायगड जिल्हा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्या तलाठी भरतीसाठी तुम्हाला सर्वात उपयुक्त असणारी जिल्ह्यांची माहिती या व्हिडिओमध्ये थोडक्यात आणि खूप महत्त्वाची माहिती दिल्या जा दिली जाणार आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही वहीमध्ये लिहून काढली तरी चालेल. तर मित्रांनो, चला करूया आपण रायगड जिल्ह्याची माहिती घेण्यासाठी सुरुवात. तर बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे सात हजार एकशे बावन्न चौरस किमी. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे सात हजार एकशे बावन्न चौरस किमी आणि साक्षरता आहे त्र्याऐंशी पॉईंट चौदा टक्के. लक्षात ठेवा, साक्षरता आहे त्र्याऐंशी पॉईंट चौदा टक्के. लोकसंख्या आहे सव्वीस लाख चौतीस हजार दोनशे. बघा मित्रांनो, दोन हजार अकरा साली जी जनगणना झाली होती त्यानुसार रायगड जिल्ह्याची जनगणना आहे, लोकसंख्या आहे सव्वीस लाख चौतीस हजार दोनशे. ही जनगणना दोन हजार अकराची तुम्हाला प्रत्येक परीक्षेत प्रश्न विचारला जातो, त्यामुळे जिल्ह्याची माहिती खूप खूप महत्त्वाची आहे. आणि रायगड जिल्ह्याची घनता आहे तीनशे अडुसष्ट. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्याची घनता आहे तीनशे अडुसष्ट. आणि आता बघूया रायगड जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत. तर लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्यामध्ये आहेत पंधरा तालुके. पण ते पंधरा तालुके कोणकोणते आहेत ते पाहूया. अलिबाग, उरण, पनवेल, कर्जत, खालापूर, पेण, सुधागड, पाली, रोहा, भावगाव, महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन आणि मुरुड. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत आणि ते कोणकोणते आहेत? अलिबाग, उरण, पनवेल, कर्जत, खालापूर, पेण, सुधागड, पाली, रोहा, भावगाव, महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन, मुरुड. बघा मित्रांनो, अशा महत्त्वाच्या तालुक्यावरती मुरुड वगैरे अशा महत्त्वाच्या तालुक्यावरती प्रश्न परीक्षेमध्ये हमखास पडतात. त्यामुळे तुम्ही जिल्ह्याची माहिती थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमुळे तुम्हाला जिल्ह्याची माहिती शोधण्याची गरज पडणार नाही. बघूया आता नद्या. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये नद्या आहेत उल्हास, कोकणातील सर्वात मोठी नदी. बघा मित्रांनो, उल्हास नदी ही कोकणातील सर्वात मोठी नदी सांगितली आहे. यावरती तुम्हाला हमखास प्रश्न विचारले जातात, कोकणातील सर्वात मोठी नदी कोणती? तर उल्हास नदी आहे. उल्हास नदी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पाताळगंगा, भोगावती, अंबा, काळ, कुंडलिका व सावित्री. बघा, त्यानुसार दुसऱ्या पण नद्या आहेत, पाताळगंगा, भोगावती, अंबा, काळ, कुंडलिका व सावित्री. परंतु उल्हास नदीवरती हमखास प्रश्न पडला जातो. उल्हास ही कोकणातील सर्वात मोठी मोठी नदी आहे, हे तुम्ही पॉईंट करून घ्या. बघा मित्रांनो, किल्ले. किल्ले कोणकोणते आहेत? सिंधुदुर्ग कुर्टे बेटावर. बघा, रायगड जिल्ह्यात सिंधुदुर्ग किल्ला आहे व तो कुठे आहे? कुर्टे बेटावर. अशावरती सुद्धा प्रश्न नक्की पडतात. त्यामुळे तुम्ही हे नोट करून घ्या, जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुम्ही नोट करून घ्या. विजयदुर्ग, पद्मदुर्ग, रांजणा, मनोहरगड, रामगड, यशवंतगड. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते किल्ले आहेत? सिंधुदुर्ग, कुर्टे बेटावर, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, रांजणा, मनोहरगड, रामगड, यशवंतगड. आता बघा, महत्त्वाचे म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते पिके घेतली जातात. आता मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे रायगड जिल्हा हा कोकणात येतो, त्यामुळे कोकणात भात सत्तर टक्के, नाचणी, वरी, नारळ, सुपारी, आंबा, कोलम इत्यादी पिके घेतली जातात. कारण कोकणात जी पिके घेतली जातात ते रायगड जिल्ह्यामध्ये पिके असतात. त्यामुळे रायगड जिल्हा कोकणात असल्यामुळे तुम्हाला ही पिके लक्षात ठेवायला हवेत. बघा मित्रांनो, महत्त्वाची माहिती झाली तरीसुद्धा इतर माहितीवरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. त्यामुळे इतर माहिती अशी आहे की रायगड जिल्ह्याची खनिजे कोणकोणते आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये खनिजे जांभी मृदा व लॅटेराईट मृदा, बॉक्साईट लोह व मिठागरे. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणती खनिजे आहेत? जांभी मृदा व लॅटेराईट मृदा, बॉक्साईट लोह व मिठागरे. बघा आता मित्रांनो, पर्यटन स्थळे कोणकोणती आहेत? बघा, रायगड जिल्ह्यामधील प पर्यटन स्थळे असा प्रश्न येऊ शकतो. अलिबाग, आता अलिबाग आपल्याला माहितीच आहे कोकणात आहे. घारापुरी प्राचीन लेणी. आता बघा, इथं प्रश्न तयार होतो, रायगड जिल्ह्यातील मध्ये प्राचीन लेणी कुठे आहे? तर कुठे आहे? घारापुरी येथे आहे. श्री हरिहरेश्वर रेवदंडा येथे किल्ला. बघा मित्रांनो, हरिहरेश्वर सुद्धा हे एक पर्यटन स्थळ आहे कोकणातलं. रेवदंड येथे किल्ला. मुरुड जंजिरा. बघा मित्रांनो, हा ते येथे एक प्रश्न तयार होतो, मुरुड जिंजा जंजिरा किल्ला कुठे आहे? तर तो रायगड जिल रायगड किल्ल्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याचे वैशिष्ट्य काय आहे मुरुड जंजिराचे? तर मराठ्यांना कधीही न जिंकता आलेला किल्ला म्हणून वैशिष्ट्य आहे. बघा मित्रांनो, मुरुड जंजिराचे काय वैशिष्ट्य आहे? मराठ्यांना कधीही न जिंकता आलेला किल्ला आहे तो. आता माथेरान, माथेरान कुठे आहे? थंड हवेचे ठिकाण, तालुका कर्जत. म्हणजे माथेरान कोठे कोठे येतं? रायगड जिल्ह्यामध्ये येतं. रायगड जिल्ह्यामध्ये मधील थंड हवेचे ठिकाण कोणते असा प्रश्न जर आला तर आपण माथेरान सांगू शकतो. ते कोठे आहे? तालुका कर्जतमध्ये आहे. आता महाड. बघा मित्रांनो, इतिहासावरती सुद्धा प्रश्न येतात. महाड वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यांचा सत्याग्रह केला. बघा, पॉईंट करून घ्या, महाड येथील वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली, बघा हे साल विचारलं जाऊ शकतं, डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. प्रश्न असा येऊ शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या साली केला? वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली. कोठे केला? महाड येथे केला. कोणी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. कशाचा केला? चवदार तळ्यांचा केला. किती प्रश्न एका वाक्यामध्ये चार ते पाच प्रश्न मित्रांनो तयार होतात. त्यामुळे ही माहिती खूप खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. कातकरी.
आता कातकरी ही एक आदिवासी जमात आहे, ती आता अतिमागास म्हणून केंद्र सरकारने घोषित केलेली आहे. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील कातकरी ही एक आदिवासी जमात आहे, ती अतिमागास म्हणून केंद्र सरकारने घोषित केलेली आहे. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून कोणता किल्ला आहे? कर्नाळा किल्ला. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्यामध्ये कर्नाळा किल्ला आहे, बल्लाळेश्वर आहे, वरद विनायक पाली व मठ अष्टविनायक. बघा मित्रांनो, इतर माहितीमध्ये आपल्याला कर्नाळा किल्ला, बल्लाळेश्वर, वरद विनायक पाली व मठ अष्टविनायक. मत्स्य उत्पादन. आता बघा मित्रांनो, मत्स्य उप उत्पन्नामध्ये रायगड जिल्हा पुढे आहे. त्यामध्ये कोणकोणते पीक कोणकोणते उत्पादन घेतले जाते? सुरमई, बांगडा, रावस, पापलेट, रेणव्या. तर मित्रांनो, तुम्ही कधी कोकणामध्ये फिरायला गेला तर सुरमई, पापलेट याची टेस्ट नक्की करा. आता पुढचा मुद्दा आहे श्रीवर्धन येथे सुपारी संशोधन केंद्र केंद्र. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन येथे सुपारी संशोधन केंद्र आहे. बघा आता मित्रांनो, पुणे ते महाड वरंधा घाट. आता ह्याच्यावरती प्रश्न नक्की पडतात. बघा, पुणे ते महाड कोणता घाट आहे? वरंधा घाट आहे. कोठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. बघा, रायगड जिल्ह्यावरती सुद्धा खूप प्रश्न आहेत. एन एच सेवन ब आणि एन एच सेवन क हे राष्ट्रीय महागार महामार्ग आहेत. बघा, रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते महामार्ग महामार्ग आहेत? तलाठी भरती, पोलीस भरतीला मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न नक्की पडतात, त्यामुळे तुम्ही हे नोट करून घ्या. एन एच सेवन ब आणि एन एच सेवन क हे राष्ट्रीय महामार्ग रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. आता भिरा अवजल खोपोली जलविद्युत केंद्र. आता बघा, भिरा हे काय आहे? अवजल आहे रायगड जिल्ह्यामधील. आणि आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे खोपोली येथे जलविद्युत केंद्र आहे. मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये कोठे जलविद्युत केंद्र आहे? तर खोपोली येथे आहे, असा प्रश्न निर्माण होतो. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली येथे काय आहे? जलविद्युत केंद्र आहे. फिरवून फिरवून मित्रांनो प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळे ही माहिती तुम्ही स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला जिल्ह्याची पूर्णपणे माहिती मिळणार आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी कुलाब्याचे नाव रायगड, मुख्यमंत्री बी ए आर अंतुले या नावाने केले जाते. बघा, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी कुलाब्याचे नाव रायगड, मुख्यमंत्री बी ए आर अंतुले यांच्या नावाने केले यांनी केले. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्याला कुलाब्याचे नाव कोणी दिले? मुख्यमंत्री बी ए बॅ ए आर अंतुले व किती साली दिले? एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी दिले. आता रायगडावर सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि सर्वांच्या आवडीचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती विचारलेला हा प्रश्न आहे. बघा, शिवरायांचा राज्याभिषेक कोठे व कधी झाला? रायगडावर झाला. कधी झाला? सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर झाली साली झाला.
हमखास परीक्षेला येणारा हा प्रश्न आहे मित्रांनो. लहान मुलांनासुद्धा ही गोष्ट माहिती असायला हवी, कारण की आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे यांचा राज्याभिषेक सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर झाला. ही माहिती महत्त्वपूर्ण आहे, तुम्ही वहीमध्ये नोट करून घ्या. रायगडाचे पूर्वीचे नाव काय होते? बघा मित्रांनो, रायगडाचे पूर्वीचे नाव काय होते? रायरी होते. आता रायगडावर छत्रपती छत्रपती शिवरायांची समाधी आहे. बघा मित्रांनो, इथे सुद्धा छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या विषयी माहिती दिलेली आहे. छत्रपती शिव शिवाजी महाराजांची समाधी कोठे आहे? रायगडावर आहे. सर्वात मोठे कंटेनर बंदर न्हावा शेवा जवाहरलाल नेहरू यांच्या नावाने. बघा मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये काय आहे? सर्वात मोठे कंटेनर ब बंदर न्हावा शेवा जवाहरलाल नेहरू यांच्या नावाने आहे. ही माहिती लक्षात ठेवा मित्रांनो. अशा प्रकारे आपण आज रायगड जिल्ह्याची माहिती घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओ तुमचा तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.